नमस्कार मंडळी, तर आज आपण मस्त असं चमचमीत बटर चिकन करणार आहोत. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, जास्त काही वेगळे पदार्थ वापरलेले नाहीत, अगदी घरात जे उपलब्ध असतात त्या पदार्थांपासूनच ही रेसिपी केलेली आहे. तर खरंच शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, अतिशय सुंदर व्हिडिओ आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी 1 किलो चिकन स्वच्छ 2 पाण्यामध्ये धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतलेलं आहे. तर छोटासा अगोदर मसाला तयार करूया. तर इथे मी 1 इंची अद्रकचा तुकडा आणि 4 ते 5 लसणाच्या मोठ्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. छान खलबत्त्यात बारीक टेचून घेतल्यात. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये चमचाभर इतकं तेल घातलेलं आहे. आता तेलामध्ये मध्यम आकाराचा एक कांदा घेतला आहे, उभा पातळ चिरून घेतला आहे. आता तो यामध्ये परतून घ्यायचा आहे. जास्तही परतायचं नाही, अगदी कांदा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर अद्रक लसूणची जी आपण मगाशी भरडसर वाटलेली पेस्ट होती ती यामध्ये घातलेली आहे आणि तीही छान परतून घ्यायची आहे. गॅस जरी मोठा ठेवला असेल तरी मिनिटभरच ही पेस्ट परता, करपून द्यायची नाही आहे. त्यानंतर 1 चमचाभर इतकी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा हे मसाला आपण व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर हा अगोदर आपण जे चिकन वाफेवर शिजवणार आहोत, म्हणजे मिठाचं चिकन जे करणार आहोत, तर त्यासाठी हा मसाला आहे. तर आता त्यानंतर बघा यामध्ये आपण चिकन ॲड केलं आहे. चिकन आता व्यवस्थित ह्या मसाल्यामध्ये परतून घ्यायचं आहे. तर ह्या मसाल्यामध्ये ना आळणी चिकन खूप सुंदर होतं. फक्त यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करा. आता बघा हे व्यवस्थित परतून झाल्यानंतर अगदी थोडीशी आपण कोथिंबीर ॲड करणार आहोत. तर बघा बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड केली आहे. आता पुन्हा हे व्यवस्थित अगदी आपण परतून घेणार आहोत. आणि आता हे चिकन वाफेवर कसं शिजवायचं ते तुम्हाला सांगते. ह्यामुळे की नाही चिकनला खूप सुंदर टेस्ट येते. तर बघा कढईवर एक खोलगट ताट ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये एक तांब्याभर इतकं पाणी ओतायचं आणि हे पाणी गरम होईपर्यंत ताट काढायचं नाही. तर बघा पाणी अगदी छान गरम झालं आहे. गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवायची आहे. स्लो गॅसवर बघा मस्त चिकन हे शिजलं आहे, म्हणजे छान त्याला पाणी सुटले. आता मोठा गॅस करायचा आणि छान हे परतून घ्यायचे. तर बघा चिकनचं जेव्हा पाणी सुटतं आणि जो आपण मसाला तयार केलेला तो त्याच्यामध्ये भिनतो ना, तर तेव्हा चिकनला चव येते. तर म्हणून अशा प्रकारे चिकन शिजवून घ्यायचं, खूप चवीला सुंदर होतं चिकन. तर अगदी बघा अर्धा ग्लास इतकं मी पाणी गरम करून घेतलं आहे. पुन्हा ताटावर पाणी ठेवून गरम झाल्यानंतर ते पाणी या चिकनमध्ये ॲड केलेलं आहे. आणि आता मोठा गॅस करून हे चिकन ह्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर मसाला बघूयात काय घ्यायचा. एक मोठा पिकलेला टोमॅटो, कोथिंबीर, लसूण, अद्रक आणि मध्यम आकाराचे 2 कांदे घेतलेत.
तर हे मिक्सरला पाणी न घालता बघा अशा प्रकारे भरडसर वाटून घ्यायचे, अजिबात बारीक पेस्ट करायची नाही, असं छान मोठंसर वाटून घ्यायचं आहे बरं का. तर असं दरदरीत वाटल्यामुळे ना खूप सुंदर चिकन होतं, ते तुम्ही पुढे बघाच. तर आता कढईमध्ये बघा तेल घातलेलं आहे. तर 2 चमचे इतकं तेल घालायचं आहे. तेल थोडंसं गरम झाल्यानंतर जे आपण वाटलेलं वाटण होतं ते यामध्ये ॲड करायचं आहे आणि छान असं परतून घ्यायचं आहे. तर यामध्ये खोबरं नसल्यामुळे ना हा मसाला अगदी झटपट परतला जातो. चिकनमध्ये खोबरं घालू नका. तर बिना खोबऱ्याचं अशा प्रकारे चिकन प्लीज एकदा तरी करून बघा, खूप सुंदर होतं. तर आता बघा अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरापूड आणि हा लाल मसाला म्हणजे हा घरगुती आमचा मसाला आहे तो 2 चमचे इतका घातला आहे. त्यानंतर आता चवीनुसार मीठ घालायचं आहे. तर इथे बघा 1 चमचाभर इतकं मी मीठ घातले. तर जास्त मीठ घालू नका, कारण आपण चिकन शिजवताना देखील मीठ घातलेलं होतं. आता मस्त मोठ्या गॅसवर हे परतून घ्यायचं आहे. नंतर 2 चमचे इतकं होईल इतकं बटर घातलेलं आहे. तर बटर थोडंसं जास्त घालायचं, त्याच्याने खूप चिकनला छान टेस्ट येते. आणि आता हे मसाल्याचं पाणी मी ॲड केलं आहे. तर आता छान ह्याच्यामध्ये हा मसाला शिजवून घ्यायचा. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते छान ह्या मसाल्यात घालून परतून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे हा मसाला परतून घेतला आहे. त्यानंतर मोठे 2 चमचे इतकं दही घातलेलं आहे. आता हे देखील परतून घेऊया. दही घातल्यानंतर जास्त परतायचं नाही आणि लगेचच चिकन आपण यामध्ये टाकलेलं आहे. तर चिकनमधलं संपूर्ण पाणी आटवलं आहे, अगदी अर्धी वाटी इतकं पाणी ठेवलं आहे बघा. आणि आता ते पाणी थोडंसं आटेपर्यंत हे आपण व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. एकदम भन्नाट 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 असं हे बटर चिकन होतं. तर अतिशय सुंदर साध्या सोप्या पद्धतीने मी ही रेसिपी दाखवली आहे. आता वरून तुम्हाला जेवढी कोथिंबीर आवडते तेवढी ॲड करा. तर बघा काय सुंदर बटर चिकन झालं आहे. तर चला मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमचं आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.